हाय, हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा ब्लॉग मी व्हॉइस ओव्हर करून स्टार्ट केला, कारण TV चालू होता आणि शंभू पोरीने खूप मोठा आवाज ठेवला होता, कॉपीराईट येऊ शकतं म्हणून फक्त. तर बघा, ह्या दोघांना जेवायला दिलेला आणि ते नाटक करत होता शंभू. परीचं तर रेंगाळत रेंगाळत चाललेलं, म्हणजे मोबाईल बघत बघत जेवण चालू होतं तिचं. आणि हिचे खायचे म्हणजे खूप नाटकं असतात. तर जेवायला देऊन नंतर मी कट्टा वगैरे माझा क्लीन करून झालेला आणि भांडी पण झालेली पूर्ण, पण ह्यांचे ताटच धुवायचं बाकी होतं. आणि आज खरं तर असंच ठरवलं की आज असंच डेलीचं, कारण रोज रोज ब्लॉगमध्ये काय दाखवायचं स्पेशल मला समजत नव्हतं, म्हणून म्हटलं आज जे मी काही करते ते <laughs> दाखवेल. तर बघा, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल की माझं काय असतं रुटीन आणि मी दिवसभर काय करत राहते. तर कट्टा वगैरे क्लीन केला आणि माझं असं असतं की एकदा स्वयंपाक वगैरे झाला की पहिलं कट्टा क्लीन करून घ्यायचा, कारण आहे ना मध्ये मध्ये परत ह्या पोरांना भुका लागतात आणि काहीतरी बनवावं लागतं, मग परत घाण होतं आणि ते नको वाटतं, त्याचा खूप जाम कंटाळा येतो मला. त्याच्यानंतर मी शिरले बेडरूममध्ये. बेडरूममध्ये तर एवढा पसारा होता, काल विअर केलेली साडी पण होती जी मी तशीच ठेवलेली सुकायला, कारण ती थोडीशी पावसात भिजलेली, तर ती पण पॅकिंग करून व्यवस्थित ठेवली. आणि आज आफ्टर लॉंग टाईम बाद, म्हणजे खूप वर्षानंतर मी हा मोप काढलेला, नाही तर मी एरवी हातानेच फरशी पुसत असते. मोप यूज करायला काढला, पाणी वगैरे भरलं, त्याच्यानंतर मला समजलं की मोप फिरतच नाही आहे, तर ते कदाचित जाम झालं होतं. तर मग माझं काय सगळा घोटाळाच होऊन बसला. त्याच्यानंतर मी आपल्या हातानेच पिळत होते आणि <laughs> फरशी पुसत होते. पाणी खूप राहत होतं, पण आज खूप कंटाळा आलेला की बसून फरशी पुसायचं, असं वाटलं की ठीक आहे पटपट होईल मोपणी म्हणून. तर बघा, ह्यो असा विषय झालेला, ह्याच्यात टाकल्यानंतर मोप फिरतच नव्हता. असं असं पिळून पिळून आहे ना ते पण कंटाळा आलेला. आणि भरपूर ट्राय केलं मी की निघतंय का निघतंय का, पण ते काय मला निघतच नव्हतं. म्हटलं आता आहोन आल्याशिवाय काय ऑप्शन नाही आहे, कदाचित त्यात ते ना काहीतरी अडकलं असेल किंवा मग जाम झाला असेल, कारण आमच्या इथे चिखल खूप आहे आणि तसं चिखल घरात पण होतोच पायाने वगैरे, तर माती वगैरे जाऊन होऊ शकतं पॅक. त्याच्यानंतर किचन वगैरे क्लीन केलं. म्हटलं आता पोरांना हॉलमधलं आवरावं, पोरांना म्हटलं आवाज कमी करा. तर शंभू बघा मुद्दाम कॅमेऱ्याच्या समोर येऊन दात काढत होता आणि परीला सांगितलं की परी मला हेल्प कर काय घर आवरायला. तर परी किती छान पद्धतीने हेल्प करत होती आणि शंभू मात्र नुसतं मस्तीच्याच कामाचं आहे. म्हणजे ते एक असतं ना की पोरी आणि पोरांच्यातला डिफरन्स, तो इथं लगेच कळतो की परी एकदम कामाची बघा छान सगळ्या नॅपकिनची वगैरे घडी करून ठेवते आणि शंभू नुसता वळूसारखा इकडून तिकडून नाचतो आणि खराब करतो आणि पसारा घालून ठेवतो. त्याच्या गाड्या बिड्या सगळ्या घरात पडलेल्या असतात आणि परी सगळंच ते छानपैकी अरेंज करत होती. आणि मग काय त्यांचं अरेंज करून झालं की माझी फरशी चालू झाली. आणि आमच्याकडे दारात चिखल असल्यामुळे ना फरशीचं खूप जाम प्रॉब्लेम येतो, म्हणजे दिवसातनं कधी कधी दोनदा पण क्लीन करावं लागतं, कारण पोरं एकतर जातनं शानी नाही आहेत आणि चिखलाचे पाय घेऊन घरात येतात, त्याच्यामुळं सारखं फरशी पुसत बसावं लागतं. बघा तुम्ही इथं पार्किंगची अवस्था अशी, पावसाने पूर्ण जिन्यातून पाण्याची लोटची लोट वाहत होते आणि बाहेर तुम्ही बघितलं तर बघा फुल टू चिखल, नुसता चिखल, बघल तिकडे नुसता चिखल होता.
त्याच्यामुळं जाम वैताग येतो मला असल्या ह्याचा.
बघा आता सगळं काम आवरलं, घर एकदम क्लीन चकाचक झालंय. पण बाहेर चिखल असल्यामुळे आहे ना फरशीचा काय आकारच राहत नाही, थोडा वेळ चिखल होईल. आणि तुम्हाला एक मी नकाशा दाखवते, पाय खाली कर. हे बघा ब्लॅक पॅन्ट घातली त्याच्यावरती आणि इकडे दाखव शर्ट, इकडे या, पुढे या. मी मगाशी फरशी पुसताना त्याला ओरडले ना, ते बघा हे पांढऱ्या कपड्यांचं काय केलं बघा.
ते पिलेने चिक्कल लावला.
आणि नावं सांगणार, ह्याने चिखल लावला, त्याने चिखल लावला, पॅन्ट पण खराब, शर्ट पण खराब. पहिलं कपडे चेंज कर, कर पटकन चेंज. कसं दिसतंय ते?
पॅन्ट पण, पॅन्ट पण.
हो दोन्ही पण चेंज कर. कसलं केलंय ते अवतार बघ जरा, मूर्ख. तर बघा हे एक तर पावसामुळे कपडे सुकायची बोंब आहे, कपडे सुकत नाहीत. आणि ही दोन पोरं आहेत ना, थांब इथंच, कुठं चाललीस? ही दोन पोरं आहेत ना दिवसातनं चार चार कपडे बदलतात. हां तू बघू कुठं काय मळवलंय, काहीच नाही मळवलं सोय. इकडं काय करत होती मी, बाहेर फरशी वगैरे क्लीन करत होते तोपर्यंत मॅडम इकडं गुपचूप बसलेल्या बेडवरती मोबाईल बघत. कपडे चेंज करा, करा चेंज.
कुठले कपडे घालू?
घाल कुठले तरी, आणि शर्ट पॅन्ट घालत जा जरा पावसाळ्याची, <laughs> म्हणजे मळणार नाही. लय अवघड आहे माझं तर. असं झालंय ना आता हा नाईट ड्रेस तर मी म्हणजे बाहेर कुठं जायचं म्हणलं की ड्रेस चेंज करायचा, ॲटलिस्ट 2 दिवस तरी एक नाईट ड्रेस तरी 2 दिवस यूज करते आणि मधला आदला ड्रेस एखादा चेंज होतोच. आता तिकडे जायचंय अजून मला बांधकामावरती जायचंय, काय काय झालंय काय नाही झालं बघायला. आणि आज आहो गेलेत जरा बाहेर, त्यांचं काम होतं त्याच्यामुळं ते तर काय लवकर येणार नाहीत. बघू आधी पाऊस पण आहे त्याच्यामुळे पोरांना घेऊन जायचं म्हणलं ना चिखलाचं चालत लय अवघड आहे. आणि मला टू व्हीलर आमच्या इथला रोडची अवस्था तुम्ही बघितली, मला टू व्हीलर अजिबात चालवता येत नाही अशा रोडवरून तरी, तर अवघड झालं सगळाच विषय. आणि आज काही गोष्टी आहेत, काही स्टिचिंगचं पण आहे बघा मशीनवरती खूप सारा पसारा पण आहे. आणि ब्लाऊज वगैरे आहे स्टिच करायचा, काही केलं त्यांना हुकं बटणं लावायचे आहेत, हुकं बटणं तर नाही लावत पण हुकं लावायचेत, असा विषय आहे. होय परी काय? आणि ह्या पोरीला जेवायला दिलं नाही त्यावेळेला अजिबात काय खात नाही, थोडं थोडं खाते आणि नंतर 10 मिनिटांनी बोलते की माई भूक लागली. हा ना, आता काय आरशाच्या समोर मेकअप करून कुठं जायचंय? चल आपण बांधकामावर जाऊन येऊया, छत्री घेऊन जाऊ. येतेस का? ह्यांना अजिबात आवडत नाही, म्हणतात काय सारखं तेच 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 बघायला नाही ती. आणि मम्मीचं आज होतं, मम्मीने सकाळीच कॉल केलेला की आज आपण तिकडं जरा झाडं वगैरे लावू, तिच्याकडं नारळ वगैरे आहेत उगवलेले, तर ती म्हणली लावू, पण पाऊस एवढा तुफानी येत होता मग अशी अचानकच पाऊस आला, त्याच्यामुळे माहीत नाही आता ती तरी झाडं लावायला येते का नाही, झाडांचा प्रोग्राम कसं काय होतंय माहीत नाही. परत लॉंग पॅन्ट घेऊन आलास का? काय मी तुला सांगितलेलं शंभू यार, लय अवघड आहे यार ह्या पोरांचा.
शंभू यार,
आणि ही माझी नाटकं करते, होय माझी ॲक्टिंग करते ना.
माझी परशी.
माझी फरशी, माझं घर आता सोडून जाणार ना तू परी. आता थोड्याच दिवसात 6 जूनला थोडक्यात पूजा आहे आमची, आणि थोड्याच दिवसात परी माझी मला सोडून जाणार ना.
फक्त काय बघा पुढे.
दिल्या घरी सुखी राहा बाळा, दिल्या घरी सुखी राहा. काय बाला परू आता माझी मला सोडून जाणार ना माईला? हा परी, मग माईला करमणार नाही.
असू दे, पण तू मला सोडून जाणार आहे आता गावाला का राहतेस इथं स्कूलला परी? हं? राहते होय? हा म्हणते, तिला नाही काय.
ही पॅन्ट घालू का शर्ट? पॅन्ट.
पण परीचे पप्पा जाम चिडलेत, कारण परीचं स्कूल चालू व्हायला. हो घाल, तुला काय घालायचं ते, पण शर्ट पॅन्ट घाल, लॉंग नको आहे. परीचे पप्पा जाम चिडलेत कारण स्कूल चालू व्हायला आलंय आणि 2 तारखेपासून स्कूल आहे आणि आम्ही म्हणतो 6चा मुहूर्त पूजेचा, थोडा दिवस परीचं स्कूल बुडणार, तर परीचे पप्पा खूप चिडलेत हाय ना परू?
पलीकडे.
पण पप्पा चिडले तर तुला काय वाटते त्याचं? चेक करती चेक, तिला काय घेणं देणं नाही, पप्पा चिडू द्या मम्मी चिडू द्या, होय हाय ना? कुणाची आठवण येते का नाही तुला? कुणाची येते?
बंड काका.
अयो बंड्या काकाची, म्हणजे सगळ्यात छोटे भाऊजी आहेत ना त्यांची आठवण येते परीला. कसं काय बंड्या काकाचीच काय येते, तुझ्या मम्मी पप्पांची का नाही येत? नाही येतोय. आणि मोदूची? मोदकची येते ना. आणि अनुश्रीची? अनुश्रीची, म्हणजे फक्त मोदकची, अनुश्रीची आणि बंड्या काकाची आठवण येते ह्या पोरीला. असेल का कुठली पोरगी एवढी सेल्फिश? आणि माईची येणार का? माझी आठवण येणार का बाळा तुला तिकडे गेल्यावर?
इल.
हा वरती ये पहिलं.
इल. अरे हे ठेवून देणार आहे.
माझी आठवण येणार म्हणते, माहीत नाही कुठलं तेव्हा तिला तिच्या मम्मी पप्पांची आठवण येत नाही इथं आल्यावर, मग तिकडे गेल्यावर माझी कधी येणार? होय परी, येणार का माझी आठवण तुला? कसं काय?
तसं काहीच.
हा तसंच येणार का?
तसं काय.
आणि मग मम्मी पप्पांची नाही तर माझी कशी काय येईल? येणार आहे बरं, येणार म्हणते. आता बघू पुढे जाऊन मी तुम्हाला सांगेल तिला माझी आठवण येते का नाही तिकडे गेल्यावर. घुसले ती. आणि हे टोनग, हे टोनग, चल स्टडी करायला बस.
आणि नंगा पोंगा. नंगा पोंगा.
मी आता एवढा व्हिडिओ एडिटिंग करत बसलेले. आता मम्मीचा कॉल आलेला, ती बोलली की ये झाडं लावायला जाऊयात नवीन घराच्या इथं. मी हॉलमध्ये काय चाललं दाखवते तुम्हाला. काय काय चाललंय?
कुस्ती.
हा
WW.
काय कुस्ती करता? छोटे आहेत का तुम्ही? काही पण चाललंय, वरडताय काय रडताय काय?
चल चल.
शंभू तुझ्या अंगात लय मस्ती आहे शंभू. ए चल आपल्याला जायचं, आई आई आली तिकडे, चल बांधकामावर, चला लॉक लावते मी, चला let's go, लवकर लवकर पटकन चल पोरू आपले, चल बाई.
नो
परीच माझी फक्त गुडगल आहे ह्या जगात पूर्ण. तर आता बघा जवळपास वाजलेत 7, अजून आम्ही इथंच आहे. झाडं आणायला गेलेलो, चिल्लर पार्टी घेऊन एवढी झाडं घेऊन आलोय. झाडं आणल्यात मम्मीने, काय माहिती का, फुलाची झाडं आणल्यात 3 आणि कढीपत्ता आणल्या त्याच्यात.
कढीपत्ता इथंच लावा.
कढीपत्ता इथंच लावायचा आहे. तर आता इकडं ही नारळाची लावल्यात, इथं काय शोच आहे हे ठेवलंय, आणि इकडे आणि पलीकडं हे एक लावलंय एक नारळाचं. ते आल्यावरतीच कळायला, अजून छोटी छोटी आहेत. आता फुलांची पण इकडंच लावायची ना.
अजून काही आणायची शोची पुढं लावायला, पण म्हणलं आता इथल्या नर्सरीत फक्त फुलांचीच आम्हाला छान भेटली म्हणून तेवढीच घेऊन आलोय. अरे बापरे, हळदी कुंकानी तर नाक पूर्ण लाल झालाय. तर बघा, तुम्हाला वाटेल की हिचा हा अवतार कसं काय लगेच. तर विषय असा झाला की आम्ही झाडं लावून आलो, त्याच्यानंतर आमच्या इथे सोसायटीमध्ये एका ताईंची वास्तुशांती होती, तिकडे गेलो सगळेजण, शंभू परी. तर परीने हे वाले कपडे घातलेत, मॅडम फ्रॉक घालत होत्या, म्हणलं चिखले खूप दारात, गपचूप शर्ट घाल म्हणून शर्ट घातलेत. है की नाही? आवडलं का जेवण? तर जस्ट आलो जाऊन. आणि आहोंचा आज सकाळी जे गेलेत तसं आज काय आहोंचा दिवसभर घरात तपासच नाही, तिकडंच गायब आहेत. कॉल केला तर येतो येतो म्हणतात, अजून काही आले नाहीत. तर आता आम्हाला आली झोप आहे की नाही, आता आम्ही घेतोय झोपून. आणि मी जरा हे आवरते, हे काढते <laughs> लटकन लुटकन जे लोक गुतवलेत कानात. मला मोठे मोठे कानातले आवडतात खरं, पण ते हेवी पण होतं बरं का खूप कानाला, ते तर आहेच, पण छान वाटतं तेवढ्या पुरतं. आणि ॲक्च्युली आपल्या यूट्यूबचे सबस्क्रायबर पण होते तिथं, पण खूप सारा गोंधळ होता आणि माझ्या लक्षात नाही आलं की आजचा माझा ब्लॉग चालू आहे की त्यांना पण व्हिडिओमध्ये घ्यावं. मी विसरून गेले खरं, कारण आम्ही गेलो आणि त्यातनं पाऊस आहे, चिखल आहे, त्याच्यामुळं थोडं इरिटेड होत होतं आणि गर्दीत वगैरे लवकर म्हणजे मी विसरूनच गेले की आज माझा ब्लॉग चालू आहे, कारण हल्ली मी कंटिन्यू ब्लॉग नाही ना काढत, तर विसरून गेले. घरी आल्याच्या नंतर मोबाईल हातात घेतल्यावरती मला आठवलं, अरे देवा आज माझा ब्लॉग चालू आहे. <laughs> सो चला काही आजचा ब्लॉगमध्ये काहीच नव्हतं स्पेशल, हवं तर मी ह्याच्यातच कंटिन्यू करेल, उद्याचा काही असेल स्पेशल त्या गोष्टी मी उद्या ह्याच्यातच कंटिन्यू करते. चलो गुड नाईट. तर बघा कालचा तुम्ही ब्लॉग बघितलाच, आज त्याचा सेकंड डे आणि मी ह्या छान अशा लुकमध्ये, ह्याचं कारण असं की मला ही साडी पण प्रमोशनची आहे आणि एक प्रमोशनचं शूट करायचं होतं मेकअप प्रोडक्टचं, जे की मी घरीच आय्या इथं छान येईल काय हो, ह्या रिक्षाच्या तिथं बघा बरं, तिथं नारळाची झाडं बिडं आहे ना.
चिखल आणि हे ते कुठे जाणार?
अहो त्या रिक्षाच्या शेजारी लावा की गाडी, तिथं छान येतील रील्स. असं काय करता, इकडं परत थांबवायला चान्स नाही ना. आणि जाईल तिथं माझा रील्स चालू होता. तर म्हणजे त्या रीलमध्ये मला स्वामींना जायचंच होतं आणि तसंही मला रिअलमध्ये जायचं होतं, कारण आज गुरुवार पण आहे. सो म्हणून मग छान असं नट्टापट्टा करून छान स्वामींना गेले. तो व्हिडिओ तुम्हाला शॉर्टमध्येच बघायला भेटेल. आणि स्वामींच्या इथं गेल्यावर मला आता दरवेळेस असं झालं की स्वामींच्या कृपेने सत्कार होतो, म्हणजे फूल, श्रीफळ, काहीतरी फळ असं काय बाय देऊन दरवेळेस तिथले हा प्रसाद देऊन छान सत्कार करता.
प्रसाद.
म्हणजे तो नारळ मला एक भेटतो ना जो प्रसाद म्हणून स्वामींचा, ते मला खरंच खूप छान वाटतं. आणि ह्या वेळेला पण मला अनपेक्षित होतं, लास्ट टाइम प्रगट दिनाच्या दिवशी पण तसंच झालं, पण ह्या वेळेला मला वाटलं की मी आपली चालली आहे व्हिडिओसाठी म्हणा किंवा प्रमोशनची रील एंड करायला, पण तरी पण झालं ते भारी वाटलं. आता इथला जरासं सीन छान वाटतंय. शंभू ए तुम्ही दोघांनी गाडीतच बसा, शंभू परीला गाडीतच ठेवलंय आणि आता आम्ही मस्त छान इथे रील्स काढतो. <laughs> तर बघा सध्याचं शेड्यूल एवढं बिझी झालंय ना की तुफान. आम्ही स्वामींच्या मंदिरातून आले, कपडे वगैरे चेंज करून मी बांधकामावर गेलेले, मम्मी पप्पा पण आलेले तिथं. मम्मीने काही अजून नवीन झाडं आणलेत, पण अंधार पडला त्याच्यामुळे ते लावायचं राहिलं. आता आम्हाला लावायचं आहे ग्रीन मॅट, ही वाली ग्रीन मॅट तिकडे नेऊन पार्किंगला छान डिझाईन केली आहे, तिथे नेऊन लावायची. शंभूला बसवलं इकडं क्लासला, ह्याचा क्लास चालू आहे इकडं. आणि आज चक्क चक्क आमच्या परी मॅडमची जरा कडी पातळ झाली आहे आणि त्यातनं असं झालं की खूप धावपळ चालली आहे सध्या. आणि परीची जरा कडी पातळ झाली, तिला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे असं विषय. आणि अपॉइंटमेंट घेतली, आमच्या इथला डॉक्टर असतो 10 वाजता, आता वाजले 8. म्हटलं तोपर्यंत हे काम होऊन जाईल आणि मग परीला डॉक्टरकडे नेऊयात. काय परू? आणि टुचू करून आणू हा, टुचू. गपे काय गपे, टुचूच करणार तुला. काय टुचूक करणार आता तुला, टुचूक. खुश का परी? खुश नाही वे?
तिकडच्या साईडला 2 इंजेक्शन, इकडं 2 इंजेक्शन.
आणि
त्याऐवजी हे खाते गोळी.
गोळी नाही, गोळी नाही, ओनली इंजेक्शन.
गोळी खा. अरे कॅमेऱ्यावर बोट ठेवलंय आणि कसं काढतंय?
नाही, नाही दिसत आहे बोट.
अरे पण ते ह्याच्या वाईड अँगलच्या ह्याच्या आहे ना साईडला कडे.
अच्छा हां, काय म्हटलीस?
हां, गोळी खाते टिचूकपेक्षा.
गोळीच्या आपलं इंजेक्शनच्या
बघ हे सगळे डबे घेऊ का मग घरी? इथं आहेत हे सगळे घ्यायचे का घरी?
सगळेच
हा का
त्यातली एक गोळी घ्यायची.
एकच होय? एक नाही देत डॉक्टर, आता खूप सारं देणार आहेत बघतो.
100 गोळ्या आणि 4 इंजेक्शन. टुचुक टुचुक.
<laughs> टुचूकच करायला लागणार तुला.
इंजेक्शनच्या ऐवजी गोळ्या घ्यायची.
मला इथं तू चुकी आलेलं.
अहो काय होतं हिला, टमाटामा गप्पा मारती, हिंडती फिरती, हसती खेळती. होय बरे, फक्त पोट दुखतंय ना, नाटक करते पोट.
हे बघ किती ट्रॅक.
किती लांब आहे ही?
बघा आम्ही आता दवाखान्यातून घरी आलोय आणि घरी आल्याच्या नंतर आता वाजले जवळपास 11:30. आमचे डॉक्टर नेहमी आम्हाला रात्रीच भेटतात, दिवसा गेलं तर खूप गर्दी असते, उजेड असताना गेलं तर आमचा टाईमच आहे रात्री 11 वाजता जायचा. तर आल्याच्या नंतर परी मॅडमच्या आहेत ना गोष्टी चाललेल्या, आता लय भारी होत्या, इंटरेस्टिंग. पण त्या संपल्याच्या नंतर मी ब्लॉग चालू केला. हा सांगा, तर आता पूजेची तारीख आपली फायनल आहे 6 तारीख, आणि 7 तारखेला कोणतरी म्हटलेलं की 6 तारखेला एकादशी नाही आहे, एकादश आहे 8 7 तारखेला एकादश आहे, 6ला पूजा आहे. हां तर आता परीची बघा तयारी. हां सांग बाळा काय काय करायचं पूजेला?
काय काय नाही,
आताची बडबड सांग की काय काय घ्यायचं आहे तिला. मी ड्रेस आणला ऑलरेडी पूजेसाठी, छान असा मस्त भारी, म्हणजे एक फॅन्सी तिच्याकडे जो पॅटर्न आहे तो आणलाय. पण त्याच्यावरती हां काय काय घ्यायचं आता त्याच्यावरती मॅचिंग?
मला नाही माहिती.
अगो बाई, आणि आदल्या दिवशी काय करायचं तुला?
मेहंदी काढायची.
मेहंदी काढायची. आणि परीचं आता मला काय म्हणते माहिती, ऑलरेडी दिवस खूप कमी राहिलेत, खूप बिझी शेड्यूल असणार आहे. आणि तिचं काय माहिती का, एक दिवस माझ्यासाठी वेळ काढ आणि माझं सगळं रेडी कर. <laughs> म्हणजे ड्रेसवरती मॅचिंग काही गोष्टी आणायच्यात असं काय बाय आहे ना परी? काय काय घ्यायचंय तुला त्या ड्रेसवरती मॅचिंग?
मला
परीचा ड्रेस आहे ना मी नंतर तुम्हाला दाखवेल एखाद्या ब्लॉगमध्ये, आहे की नाही? नंतर दाखवेल किंवा सरप्राईज डायरेक्ट पूजेच्या दिवशीच बघा घातल्यानंतर. होय परी, कसं दिसतंय ते. चला तर मग गाईज, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye, good night. परीला औषध आणि गोळ्या चारल्या त्याच्यामुळे ना तिचं तोंड वाकडं तिकडं होतंय, है ना?
कडू लागते.
बाय कर, चल bye bye bye, good night.